रामकृष्ण हरी. संध्याकाळचे जेवण झाले. आता तिरुपती बालाजीला होतं मुक्कामी, म्हणजे अर्धा रात्र. रात्रीच्या गाडीने जायचं आहे आम्हाला आता. आपल्याला आता संध्याकाळी कुठं जायचं आहे? कोणत्या गावाला? मदुराईला जायचं आहे आता. तर रात्रीचा प्रवास आहे. उद्या दिवस म्हणजे 3-4 वाजतील उद्या आम्हाला पोचायला. तर मग उद्याच्या दुपारच्यासाठी तिखट पुड्या बनवते आता. शेंगदाण्याची चटणी आणि या तिखट पुड्या देणार आहे आम्हाला ते उद्या गाडीच्या प्रवासामध्ये जेवणासाठी बांधून देणार आहे सगळ्यांना. आताचं जेवण मस्तपैकी झालं. काय काय देणार आहे आम्हाला उद्याच्या जेवणाला?
पुडी, शेंगदाणे चटणी.
हा का? मस्त आहे. तिखट पुड्या नाही या?
नाही नाही, फिक्या पुड्या.
फिक्के बनवले का?
मग तुम्हाला चटणी तिखट आणि पुड्या तिखट.
हा, तिखट, दोन्ही तिखट.
कसं काय व्हायचं?
बरोबर बरोबर.
दोन्ही तिखट म्हटलं हो.
नाही नाही, बरोबर. मला वाटलं तिखटच पुढे आहे काय. बरं आहे, बरं आहे. मस्त असं बेत आहे. आता पण येणारा मस्त गुळाची लापशी होती, काय म्हणते, भरडा भात, सोयाबीनची भाजी. कशी होती हो सोयाबीनची भाजी? कशी होती? एकदम छान ना? भाजी कशी होती? मस्त जेवण झालं ना? भरडा बिरडा मस्त जेवण झालं बरं का. हे मस्त आता अशा पुड्या बनवते या स्वयंपाकवाल्या. सगळ्यांना असे बांधून देणार आहे आता ते प्रवासामध्ये खायला उद्या. म्हणजे उद्या दिवसभर आम्ही ट्रेनमध्येच राहणार आहे ना, त्याच्यामुळं जेवणासाठी बांधून देणार आहे ते दुपारच्या जेवणासाठी. मग संध्याकाळी गेल्यावर परत भेटून जाईल जेवण आम्हाला दुसरं. तिथे गेल्यावर बनवतील. मस्त हे आपलं महाराष्ट्रानेच सगळं किराणा आणले. इथं काहीच घेते नाही. सगळं आपलं महाराष्ट्रातून दळणं बिळणं, डाळी साळी सगळं तिकडूनच आणत्या ते बोजा. इथं काहीच घेते नाही. साखर, चहा, मसाले, मिरची सगळं तिकडून आणत्या ते. म्हणजे त्रास नाही होत प्रवासामध्ये कुठलाच काही. आपलं घरचं खाल्लं बनवतो आपण तिकडचं. तसं इकडचं तेल वेगळं, खाद्य वेगळं, त्याच्यामुळं प्रवासात त्रास होतो. तसं इथं काही त्रास होणार नाही आपल्याला. आपलं सगळं आपल्या इकडचंच खाद्य आहे. अशी चालली आहे आमची टूर. बाटली कुठे? बाटली कुठे? हो, झालं का जेवण? हा, जेवण झालं का? व्यवस्थित झालं ना? हो, जेवण झालं का? भांडू नका, नंतर भांडा. काय काय होतं जेवायला?
ए बोला ना.
मला पाणी पिऊ द्या.
बरं, पाणी पिऊन घ्या आणि मग सांगा बाबा आमची टूर चांगली चालू आहे, मस्त आहे, व्यवस्थित चालती. कोणाला देवदत्त म्हणजे कोणाला जर यात्रा करायची असेल तर असे असे महाराज आहे, व्यवस्थित ठेप ठेवत्या, सगळं काही जेवण व्यवस्थित द्या त्या करा. येडपटाचे बाय. मी तुम्हाला नाही सांगता येत का? सांगा हो तुम्ही.
काय सांगू?
सांगा ना, आपले महाराज कशी ठेप ठेवत्या, जेवण कसं देत्या काय?
खूप उत्कृष्ट जेवण मिळालं.
हां.
आणि आतापर्यंत 1 जानेवारी ते आतापर्यंत जोही काय आपला प्रवास झाला, अगदी खेळीमेळीच्या वातावरणात सगळ्या मित्रमैत्रिणींमध्ये खूप छान प्रवास झाला.
हां. हां. हां.
आणि सगळ्यात मोठं सहकार्य म्हणजे आपल्या बाबांनी, काय नाव बाबांचं, तिडके महाराज, तिडके महाराजांनी, हां, आळंदीकर यांनी खूप छान सेवा दिली.
हां. तिडके महाराज, विठ्ठल महाराज तिडके आळंदीकर. हां. ज्यांना कोणाला यात्रेला जायचं असेल तर त्यांच्याशी संपर्क करायचा.
त्यांच्याशी संपर्क करा.
एकदम व्यवस्थित म्हणजे सेवा ठेवतात ते.
हां, आणि आमच्या कोणी मैत्रिणी असतील, जे आम्हाला कोणी जॉईंट झालेले असतील, त्या आम्हाला संपर्क करा.
हां.
आम्ही बाबांना तुम्हाला तुमच्या व्हॉट्सॲपला जोडून देऊ आणि पुढच्या यात्रेची तयारी करू.
हां.
आणि असेच आमच्याबरोबर यात्रेला येऊन सहकार्य करा.
तयार करू. हां. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हे महाराज आहे, हे काढताय ट्रो असं म्हणजे जेवढे राहिले तेवढे 100 पर्यंत नेतात, ते 100 पर्यंत नेण्याची त्यांची क्षमता आहे. व्यवस्थित सगळी काही ठेप ठेवत्या, कुठलीच अडचण येत नाही. सांगा.
आपली ज्ञानराज माऊली आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेद्वारे आपल्या भारत भ्रमण म्हणजे रामेश्वर असो, जगन्नाथपुरी असो, द्वारकाधाम असो किंवा मग बद्रीनाथ केदारनाथ असेल किंवा मग नेपाळ यात्रा असेल, वृंदावन असेल, काशी असेल, असे अनेक तीर्थस्थळी आपण दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी लोकांना सत्संग सोहळा आणि यात्रा हे आपण घडवत असतो. आणि ह्या यात्रेमध्ये अनेक लोकांचे स्तुती नाही पण वस्तुस्थिती अशी आहे, लोक खूप समाधानी आहेत. आणि समाधान आमचं हे एकच वैशिष्ट्य आहे यात्रेचं की लोकांना आपल्या घरचं जेवण आणि राहण्याची उत्तम सुविधा आपल्याकडे हे असते. आणि हे मी सांगण्यापेक्षा हे लोकच सांगतात, कारण माझा प्रचार मी करीतच नाही, माझा प्रचार हा लोकच करतात. त्यामुळं लोकांना व्यवस्थित पोटभर खाऊ घालून लोकांना व्यवस्थित असं धावपळ न करता आमची ही यात्रा अशी चालते. ज्यांना कोणाला यायचं असेल तर आपले हे यात्रेकरू आहे आमच्या अलकाबाई निश्चित, त्याच्यानंतर पूर्ण लासलगाव परिसर असेल, टाकळी विंचूर असेल, पूर्ण ह्या निफाड तालुक्यातून हे आमच्या यात्रा चालत असतात. ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी 100% आमच्या यात्रेतील महिला असतील त्यांना कॉन्टॅक्ट करा किंवा मग माझा नंबर घेऊन मला कॉन्टॅक्ट करा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. बघा, त्यांनी दिली सगळी माहिती. एकदम व्यवस्थित जेवण बिवण सगळं आपलं महाराष्ट्रीयन राहतं. इकडचं काहीच घेती नाही ते जेवणामध्ये पदार्थ. तर असा प्रवास करतोय आम्ही. आज आमचा चौथा दिवस आहे. एकदम व्यवस्थित प्रवास झाला आहे. आता आम्ही चाललो आहे मदुराईला, कन्याकुमारी तिकडं जायचं आहे. आता पुढचा प्रवास आहे. आता तिरुपती झाला आमचा आता इथं. चला पहा, आमचा व्हिडिओ कसा वाटला. आवडलाच तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. ज्यांना यात्रेला जायचे इच्छुक असेल ते लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा. माझा व्हिडिओमध्ये माझा नंबर असतो, महाराजांचा पण टाकल मी. रामकृष्ण हरी.